मेहनत घेत आहेत, शेतीमध्ये काम करतायत पूर्ण दिवसभर. तुम्ही काय निवडताय, तुम्ही काय करताय, हे कुठेतरी स्वतःच्या चासपाणी पण व्हायला पाहिजे. आपण काय करतोय, किती तास कुठं घालवतोय, किती तास मोबाईलमध्ये घालवतोय, किती तास आपण फेसबुक व्हॉट्सअपमध्ये करतोय, ह्या सगळं आता सगळ्यांच्या फेसबुकचे अकाउंट असेल, आहे की नाही? तुमचे सगळ्यांचे आहे का? नाहीये? खूप चांगलं. मग नसेल तर खूपच चांगलं, असेल तर सगळे डिलीट करून टाका, काहीच उपयोग नाहीये. सोशल मीडियाचे काहीच उपयोग नाही. तुमचे जे काही सोशल मीडियामध्ये तुम्हाला जे बघायचं आहे ते फक्त तुमच्या भविष्याच्या रिलेटेड जे तुमचं करिअर असेल त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही ब-, ऐका, ते बघा. बाकीचे कुठल्याही सोशल मीडियामध्ये बघायचे बि-, बिनकामाचे काहीच उपयोग नाही, नुसतं वेस्टेज ऑफ टाइम. मग त्याच्यामुळे तुमच्या क्षेत्राच्या रिलेटेड, तुमच्या आवड, आवड असलेल्या क्षेत्राचे जे काही, अ, हे आहे त्याच्या रिलेटेड आपण अभ्यास केला पाहिजे, त्याचे लिटरेचर आपण वाचलं पाहिजे, त्याचेच वापर इंटरनेट वापर करून त्याची तुम्हाला फायदा होईल. नाहीतर अननेसेसरी काही पण बघून, काही पण मेसेज करून, काही व्हिडिओज बघून काहीच उपयोग होत नसतं. आपापलं भविष्य आमच्या हातात आहे, दुसऱ्या हातात, दुसऱ्यांच्या हातात नाही. दुसरं कोणीही कितीही बोललं तरी काहीच फरक पडत नाही. आपापला अभ्यास, आपापलं ध्येय हे महत्वाचं आहे आणि आपापली मेहनत. दुसऱ्याने कितीही काही जरी केलं तर आपलं स्वतःच्या करिअरच्या बाबतीमध्ये कोणालाही दुसऱ्याला क-, कशाचीही काळजी नसते. स्वतःच्या करिअरचं, स्वतःच्या भविष्याची काळजी स्वतःच घेतली पाहिजे. आम्ही स्वतः आमच्या आई वडील, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी माणूस आमचे हितचिंतक असू शकत नाही. त्याच्यामुळे आपला मोबाईलचा वापर कशासाठी होतोय, आपण काय करतोय, किती अभ्यास करतोय, किती आमच्या भविष्यामध्ये आपण डोकं लावतोय, याच्या बाबतीमध्ये स्वतःच काळजी घेतली पाहिजे. आता सुट्टीमध्ये तुम्ही काय केली, आता दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुम्ही काय काय केलं, कुठले तरी क्लास लावले का, काहीतरी केलं का? प्रोडक्टिव्ह इयर्स जे आपण म्हणतो ना, त्याचे व्हॅल्युएशन व्हायला पाहिजे. आपण कुठं मेहनत घेतोय, काय मेहनत करतोय, हा कुठंतरी त्याची इव्हॅल्युएशन व्हायला पाहिजे, तरच आमच्या, अ, भविष्याचे काहीतरी उज्ज्वल होणार आहे, नाहीतर मग काही नाही, मग इथंच राहावं लागेल. भरपूर लोक बाहेर जाऊन मेहनत करतात, येतात, यश करतात. आता आताही इथं अर्बनच्या ह्यांनी हे केली तर ह्याच्यामध्ये पण एक मेहनत आहे, एक टीम वर्क आहे, एक कुठलं तरी एक ध्येय ठेवून त्यांनी हे, अ, बँक चालवत आहेत. तर आपणही आमच्या एक ध्येय ठेवून आपल्याला काम करावं लागेल. मी हे सांगत नाही की हे क्षेत्र चांगलं आहे, परंतु भरपूर क्षेत्र आहे, परंतु आपापलं स्वतःचे निवड असायला पाहिजे आणि त्याच्या बाबतीमध्ये मेहनत असायला पाहिजे. एवढंच मी बोलते आणि पुढील तुमच्या सर्वांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मेहनत.